क्ष आणि चिन्ह मिळताच अजितदादा गटाचा महाडमध्ये जल्लोष राष्ट्रवादी कुणाचे याबाबत आज निवडणूक आयोगाने ऐतिहासिक निर्णय जाहीर करताना शरद पवार गटाला जोरदार धक्का देत अजित पवार गटाला राष्ट्रवादी नाव घड्याळ चिन्ह बहाल केले या निर्णयाचा आनंद अजित पवार गटाकडून सर्वत्र साजरा होत असतानाच महाड शहरात देखील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सर्व कार्यकर्त्यांनी हा आनंद व जल्लोष साजरा केला यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून घोषणाबाजी करण्यात आली फटाक्यांच्या आतशबाजीत खालू तालावर वाजत गाजत एकमेकांना पेढे भरवून सर्व कार्यकर्त्यांनी हा आनंद मोठ्या उत्साहात साजरा केला यावेळी पक्षातर्फे महाड अध्यक्ष राकेश शहा यांच्या सोबत मोहन काका शेठ अमित फुटाणकर सोनल उतेकर रविकांत वैराळे सचिन धोत्रे राजेश मर्चंडे महेश शिंदे सागर काते अनिकेत जाधव तसेच महिला आघाडीतर्फे हर्षाली शिर्के अर्चना सावंत इत्यादी अधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते रिपोर्ट तेज मराठी न्यूज आज माननीय पवार यांना राष्ट्रवादी पक्षाचे चिन्ह व नाव मिळालेले आहे त्यामुळे आयोगाचे मी नक्कीच आभार मानेन व आम्हा सर्वांचे लाडके खासदार सुनीलजी तटकरे साहेब तसेच आमच्या आदित्यिताई तटकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नक्कीच पुढील निवडणूक हे चिन्हावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर व नावावर नक्कीच लढू आणि नक्कीच महिलांच्या पाठीशी आमच्या आदित्यताईंचा नक्कीच नेतृत्वाखाली नक्कीच चांगले काम करू आणि सगळ्यांचं सपोर्ट राहील बाबतीत मी सगळ्यांचे आभारही मानले सर्वप्रथम धन्यवाद आज निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे तो एक ऐतिहासिक असा निर्णय दिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह घड्याळ हे दा अजितदा मिळाल्यामुळे अतिशय मनापासून आनंद होतोय आणि याचबरोबर निवडणूक आयोगाचाही मनापासून आभार मानतोय की त्यांनी हा योग्य निर्णय देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजितदादांसारखं नेतृत्व या ठिकाणी दिलं त्याबद्दल निवडणूक आयोगाचं एक मनापासूनचं अभिनंदन या ठिकाणी महाड शहराच्या वतीने मी करतो आणि फक्त तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखालीच संपूर्ण पक्ष कार्यरत असल्यामुळे या ठिकाणी काय प्रॉब्लेम येणार नाही जे घड्याळ चिन्ह आहे तेच संपूर्णपणे अजितदादांना गटाला भेटल्यामुळे या ठिकाणी घड्याळ चिन्हावरच संपूर्णपणे येणाऱ्या निवडणुका लढवल्या जातील त्याबद्दल काय कोणाच्या मनात शंका घेण्याचं काय कारण नाही